हाय मैत्रिणींनो, आम्ही चाललोय आता वडाच्या झाडाची पूजा करायला. तुम्ही केली का पूजा? तर चला सगळ्यांना वटसावित्री पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आता मी पहिल्यांदा ताट घेते आणि आधी माझ्या पतिदेवांच्या पाया पडते.
मामी मामी मामी
मागचा कॅमेरा कर.
दर मागचा कॅमेराच होत नाही चालू, तर मी आता त्यांच्या पाया पडते.
कसं इथं आहे.
तर चला, नको आहे मागचा नाही बॅक होत.
फुलं पाहिजे होती फुलं. लवकर माझी
तर मी चालले आता वडाच्या झाडाची पूजा करायला. त्यात तेल भर आणि पंचपाळ आणि त्यात त्यात ठेव पंचपाळ, तो तिथं आहे.
ते पण तुकडा दुसरे
आणि
पीस घ्यायचं असतं का ग? तेल संपलंय.
दिसतंय का?
चल.
कशाला काढते?
धर बा मला वडाच्या पाया पडू दे. अगं ते पंचपाळ घ्यायचंय मला, धर तो पाया पडू द्या की थोडं.
सुर गेली.
पैसे असं धर,
पडली नाही मग
मग
धरा की अजून एकदा.
अजून डबल.
जाताना एकदा परत असते. धरा.
मी निघते, चला.
नीट पाय जुळवावं जरा माणसाने. अगं
चला, मी निघते, चला तिकडे मी.
तर आता सगळे नाही होत, हेच पुढचाच आहे, नाही बॅक होत कॅमेरा होत.
मागचा पेग ना कॅमेरा कर सर. हा ते
तर पंचपाळ ठेवते ताटात आणि त्यात तेल ओतलं का तेजो?
जाकी सर.
तेलच नाही.
तेल वत तिकडं आहे तेल, त्याच्यात थोडं दिव्यात थोडंसं वलं कर आणि काडीपिटी घे त्याच्यात ताटात.
सुरती मला काय कळायले काय?
मम्मी त्या अंगावर टाकणार आहे ती.
ए ते ताट आण ग तेजू, सरा ताट आण तिथलं. ती आताच ताट नेलेला आणि त्याच्यात नैवेद्य भरायचं राहिलाय, नैवेद्य राहिलाय भरायचा त्यात.
कुठलं धरलं नाही काय?
तर आता मी निवद भरते, नैवेद्य भरते, नैवेद्य. वरडू नका. गुळ कुठं गया गुळ?
काय तिथं गोळ धरला.
मी नैवेद्य भरते.
मला उकडायले.
हा गरम होतं जास्त या. चल चल तिकडं बघू इकडं ताट.
तर हे आता देवात भरते मी एक.
आणि ग
इथं एक आणि पिस पिस हळकुंड आण जागा तिथं परडी कशी आहे, परडीत आहे.
तिथे असते ते
हाय देवाऱ्यावर आहे ती. जा जा हळकुंड जा जा. ती नको, ती राहू दे आता घरी, ती नको घेऊ. तर आता झालंय माझं. इथं ठेवलंय, परत देवाला ठेवायचंय. हा
नाही की ग मम्मी.
सर.
चला मम्मीच्या अंगावर मी.
लागतंय बघ आल्या.